आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
शाळेच्या प्राथमिक शिक्षिका छाया फरांदे यांची बदली, निरोप समारंभात गावकऱ्यांसह विद्यार्थ्यांचा कंठ आला दाटून. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंढवली, तालुका वाई, जिल्हा सातारा शाळेत गेले 5.5 वर्ष कार्यरत असणाऱ्या व शाळेच्या शैक्षणिक व भौतिक विकासामध्ये मोलाचं सहकार्य असणाऱ्या ज्ञानरचनावादी आदर्श शिक्षिका छाया फरांदे यांची बदली कोंढवली शाळेतून झाल्याने त्यांचा संपूर्ण गावच्या वतीनं, शाळेच्या वतीनं भावनिक वातावरणात निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच त्यांच्या जागेवर नव्याने रुजू झालेले विजयराव जाधव यांचाही स्वागताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये मुख्याध्यापक रमेश जाधव यांनी फरांदे यांच्या सेवेतील संपूर्ण कार्याचा आढावा घेतला. कार्यक्रमाच्या स्वरूपाविषयी सर्वांना उद्बोधित केले. कोंडवलीचे सुपुत्र व सेवानिवृत्त मुख्याध्यापक राजाराम शिंदे यांनी शाळेमध्ये चाललेल्या टीम वर्कमुळे शाळा प्रगतीपथावर वाटचाल करत आहे याविषयी उद्बोधित केले. कोंडवली गावचे माजी सरपंच राजेंद्र चोरट यांनी आदर्श शाळा निर्मितीमध्ये फरांदे मॅडम यांचा मोलाचा सहभाग असून शाळेच्या गुणवत्तेविषयी व भौतिक सुविधांविषयी शिक्षकांचा, मुलांचा सहभाग असल्याचे सांगितले. विनिता जरंडे यांनी फरांदे या शाळेतून प्रत्येक विद्यार्थ्याची आई म्हणूनच आपल्या अनुभवातून शैक्षणिक वाटचाल करत असल्याचे सांगितले. फरांदे यांनी शाळेच्या व ग्रामस्थांच्या सहकार्यानं माझ्या सेवेतील अत्युच्च काळ हा कोंढवली शाळा आहे असं सांगितले. संपूर्ण ग्रामस्थांविषयी ऋण व्यक्त केले. याप्रसंगी गावातील सरपंच, सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, ग्रामस्थ, महिला भगिनी व विद्यार्थी यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. सर्वांच्या उपस्थितीबद्दल शाळेच्या वतीनं मनःपूर्वक आभार मानण्यात आले. याप्रसंगी सरपंच चंद्रभागा जगताप, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कृष्णदेव कळंबे, उपाध्यक्ष रसिका चोरट, माजी अध्यक्ष गायत्री चोरट, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य दत्तात्रय चोरट, संदीप ओंबळे, सचिन शिंदे, विलास पोलीस पाटील संदीप चोरट, महादेव चोरट, जितेंद्र ओंबळे, गायत्री चोरट, दीपाली चोरट, जगन्नाथ शेठ जाधव, विजय चोरट, नीलम चोरट, शिवराम चोरट, मंगेश चोरट, लाऊडस्पीकर व्यवस्थापक महादेव चोरट, तुळशीराम चोरट व मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थांची उपस्थिती होती.